Telhara शहरातील युवक शेतकऱ्यांनी कुत्र्याच्या तावडीतून काळविटाची सुटका केली. बावीस जूनच्या मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास शेतामध्ये पाणी देण्याकरिता गेलेले युवक शेतकरी परत येत असताना माळेगाव नाका येथे एका काळवीटच्या अंगावर पंचवीस ते तीस कुत्र्यांनी हल्ला केल्याचे पाहून उपस्थित युवकांनी कुत्र्यांना पांगवून काळविटाची सुटका करून त्यांना जीवदान देऊन तेल्हारा पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले. प्राप्त माहितीनुसार तेल्हारा जुन्या शहरातील शेतकरी हे रात्रीला शेतामध्ये पाणी देण्याकरिता गेले होते व परत येत असताना त्यांना माळेगाव नाक्यावर एका काळविटाच्या भोवती पंचवीस ते तीस कुत्र्यांनी हल्ला केल्याचे पाहून युवक शेतकऱ्यांनी त्या कुत्र्यांना लाठ्या काठ्यांनी पळवून काळविटाची सुटका करून काळविटाला तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन सोडले. यावेळी युवक शेतकरी नितीन मानकर, मंगेश मामनकर, संतोष मामनकार, कैलास सोळंके, संतोष दुतोंडे व नगरसेवक मंगेश सोळंके, माणिक तायडे, सूरज सोळंके यांनी काळविटांना जीवदान देण्याकरिता महत्त्वाची भूमिका बजावली. सदर काळविटासंबंधी पोलीस स्टेशनने फॉरेस्ट ऑफिसला कळविले असता तेवीस जूनला फॉरेस्ट ऑफिसमधील कर्मचारी काळविटाला घेऊन गेले. युवक शेतकऱ्याचे सगळीकडे काळविटाला वाचवल्याबद्दल कौतुक होत आहे. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.